नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट असे रवा आप्पे बघणार आहोत. हे आप्पे वरून अगदी कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे तयार होतात. ह्यात आपण भाज्या पण वापरणार आहोत. असे हे पौष्टिक आप्पे तुम्ही सकाळचा नाश्ता, मुलांचा टिफिन किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी सुद्धा बनवू शकतात. त्यासोबतच आपण चटणीही बघणार आहोत. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला फ्री सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी आवडल्यास शेअर करा व कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रवा आप्पे करण्यासाठी इथं आपण 1 कप दही घेतलं आहे. 1 कप ताजं दही ते आपण घुसळून घेऊ. त्याच्यामध्ये आपण 1.5 कप पाणी टाकणार आहोत. 1 कप दह्यासाठी आपण 1.5 कप पाणी घेणार आहोत. आणि इथे आपण आता इथे 2 कप रवा टाकणार आहोत त्याच्यामध्ये. इथं मी बारीक रवा घेतला आहे. 2 कप रवा. हे आपण छान हलवून घेणार आहोत, मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आपल्या आवश्यकतेनुसार आपण नंतर पाणी घालू, पण आता एवढंच पाणी आणि दही घालून आपण हे थोड्या वेळासाठी भिजत ठेवणार आहोत. आपण एक कढई ठेवली आहे गरम करत, त्याच्यात तेल टाकलं 1 चमचाभर, थोडीशी मोहरी, मोहरी तडतडली की जिरे घातले, थोडासा हिंग, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 ते 3 हिरव्या बारीक चिरलेल्या मिरच्या. थोड्याशा परतून घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, कांदा पण आपल्याला मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिटांसाठीच परतवायचा आहे. जास्त लाल करायचं नाही किंवा मऊ पण करायचं नाही. त्याच्यातच आपण घालणार आहोत एक मीडियम आकाराची बारीक चिरलेली सिमला मिरची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतरही भाज्या घालू शकतात, जसे की वाटाणा जर मुलांसाठी करणार असाल तर कॉर्न आवडत असेल तर स्वीट कॉर्न, अशा पण भाज्या घालू शकता. आणि आपण इथे घेतलेलं आहे एक मध्यम आकाराचे खिसून घेतलेत गाजर, एक गाजर. ते थोडंसं परतलं की त्याच्यामध्ये गाजर घालायचंय. गाजर टाकल्यावर अगदी एकच मिनिटासाठी परतायचे आपल्याला आणि गॅस बंद करायचा आहे. थोडेसे क्रंची करून घ्यायचे आहेत भाज्या आपल्याला, मऊ शिजवायच्या नाही आहेत, म्हणजे ते खाताना दाताखाली छान लागतात. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. आपण गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं, ते आता छान गरम झालं आहे. आपण ते सगळ्या याच्यामध्ये थोडं थोडं तेल सोडून घेऊ. छान ते खरपूस भाजून तयार होतात. अगदी थोडं थोडं तेल सोडायचंय. हे ब्रशने फिरून घेतलं तरी चालेल, नाही तर नुसतं असं जरी फिरवलं तरी ते सगळीकडे छान लागतं. आता आपण आपलं पीठ जे तयार करून ठेवलेलं आहे ते टाकणार आहोत. आप्पे पात्रात पीठ टाकताना आपण साईडून सुरुवात करायची आहे, कारण मधले तापलेले असतात ते 3 आप्पे पात्राचे गोल, त्याच्यामुळे ते लगेच तयार होतात भाजून. तसे साईडने सुरुवात करत करत आपण मध्ये यायचं आहे. टाकेपर्यंत आप्पे पात्र आपल्याला एक छान तापून घ्यायचं आहे. टाकेपर्यंत अगदी मीडियम गॅसवर किंवा लहान गॅसवर ठेवायचं आहे आणि एकदा टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लगेच मोठी करायची आहे.
म्हणजे आपले आप्पे पात्र छान लगेच फुगतात. गॅस मोठा करून आपल्याला झाकण ठेवायचं आहे एक 5 ते 7 मिनिटासाठी. हे किती छान फुलले आपले हे सगळे आप्पे. आता आपण उलटून घेऊया. गरम झालेलं असतं, सावकाश उलटवायचं. उलट्या बाजूने पण आपल्याला शेकून घ्यायचं आहे. अगोदर उलटवताना पण मधले आप्पे अगोदर उलटवायचे, ते अगोदर तयार होतात लवकर. थोडंसं आपण तेल सोडून घेतलंय सगळ्याच्यावर, म्हणजे उलट्या बाजूने पण ते छान शेकून तयार होतील. हे चवीलाही खूप छान लागतात. भाज्या असल्यामुळे पौष्टिकही आहेत. आता उलट्या बाजूने पण आपण एक 2 ते 5 मिनिटं शेकून घेऊ त्याला छान. उलटून झाल्यावर थोडासा गॅस मोठा करायचा आहे. दुसरी बाजू पण आपली छान शेकून तयार झाली की असे उलट करून थोडंसं बघायचं. आपण आप्प्यांसाठी चटणी करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथं घेतलं आहे एक छोटी वाटी ओलं खोबरं, एक अर्धी वाटी फुटाण्याची डाळ, थोडी कोथिंबीर, 2 मिरच्या आणि 1-2 लसणाच्या पाकळ्या. हे आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊ.
त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. फुटाण्याची डाळ मी थोडी गरम करून घेतली आहे आणि गरम करतानाच त्याच्यामध्ये मी थोडं जिरं टाकलं होतं. चवीपुरतं मीठ आणि आपण आता हे थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेऊ. आता ही आपली चटणी छान तयार आहे. ही चटणी जराशी पातळसरच करायची आहे, आप्प्यांबरोबर जरा पातळ चटणी लागते. ही चटणी तयार आहे. आता आपण आप्पे काढून घेऊ. हे आप्पे पण आपले छान तयार आहेत. दोघं बाजूनी छान शेकून तयार आहेत आपले. आता आपण सर्विंग करून घेऊया.